पर्यंत maharaj आणि मी अतूट असा संबंध झाला आणि आज maharaj अनंतात विलीन झाले. भूतपूर्व कार्य आपल्यावर करण्याची वेळ आली आणि ती सर्व भक्तगण मंडळी त्याचप्रमाणे.
पूजनीय महंत महादेव बाबा अनंतामध्ये विलीन झाले आणि सोबत आजपर्यंत संपूर्ण जीवन त्यांच्या सानिध्यामध्ये कृपाछत्रामध्ये व्यतीत केलं आणि नारायणगडाची या ठिकाणी मनोभावे सेवा केली आणि त्या सर्व सेवेचं फल म्हणून हरिभक्तीपरायण शिवाजी maharaj यांच्या नावाची या ठिकाणी घोषणा झाली. अत्यंत मनमिळावू, मितभाषी, विद्वान, वैराग्यवान अशा प्रकारची मूर्ती म्हणजे शिवाजी maharaj आहेत. त्यांच्या हातून नारायणगडाची खूप खूप सेवा घडो अशा प्रकारची शुभेच्छाही त्यांना देतो आणि या ठिकाणी सर्व भाविक वृंदांना विनंती करतो की पूर्ववत आपण शिवाजी महाराजांना सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मी अगोदरही बोललेलो होतो, त्यामुळे अधिक वेळ न घेता माझ्या संस्थांच्या वतीनं, माझ्या वतीनं, भाविकांच्या वतीनं पूजनीय बाबांच्या चरणकमली हे श्रद्धासुमन समर्पित करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्ण विराम देतो.
हे गुरु परंपरेचं नातं सांगणारं आणि नगर नारायणाने स्थापन केलेलं या बीड जिल्ह्यातलं आद्य असं सिद्धांचं पीठ आहे आणि या पीठाला या परंपरेचा अनेक वर्षाचा वारसा लाभलेला आहे. पांडुरंगाची आज्ञा घेऊन नारद मुनी नगर नारायणाच्या रूपाच्या जन्म घेऊन या पीठाची स्थापना केली आणि त्यानंतर झालेल्या सर्व मठाधिपतीनं आपापल्या परीनं या मठाचं वैभव वाढावं, हे श्रद्धास्थान विकसित व्हावं. किंबहुना पंढरपूरला जशी आषाढीला गर्दी होती तसंच धाकट्या पंढरीचं स्वरूप या नारायणगडला यावं यासाठी खूप नेटाचे प्रयत्न केले. तिसरे महादेव maharaj यांचं आता कालच दीर्घ आजारानं निधन झालं. त्यांनी दरवर्षीच्या सप्त्याची परंपरा, या परिसराचा विकास, हा परिसर सातत्यानं श्रद्धाळू आणि भक्तांना फुलून निघावा यासाठी केलेले त्यांनी प्रयत्न, याचे तुम्ही आम्ही सगळे साक्षर आहोत. आणि ही परंपरा, ही अध्यात्माची परंपरा आणि हा जो वारसा, अध्यात्माची श्रीमंती जी बीड जिल्ह्याच्या नशिबी मिळालेली आहे ती पुढं न्यायचं, व्हायचं, त्याच्यामध्ये वाढ करायचं जिम्मेदारी तुमच्या आमच्या खांद्यावरून पडलेली आहे. हा परिसर आहे
अरे पोरं लावली तुमच्याकडे, पोरं लावलीत म्हणलं तुमच्याकडं.
आणि या पावन परिसरामध्ये
हा, यायला लागले दरवाज्यातून बाहेर गर्दी त्यामुळे यायला जमत नाही.
येणाऱ्या श्रद्धाळू करता आणि भक्तभावी करता काही चांगल्या अधिक गोष्टी व्हाव्यात ही वैकुंठवासी महादेव महाराजची सातत्यानं तीव्र इच्छा असायची.
मंदिरात लावायचं मंदिरात.
ज्या ज्यावेळी त्यांना भेटायचा योग आला, दर्शन घ्यायचा योग आला, मागच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं त्यांना मला दवाखान्यात जाऊन आशीर्वाद घेता आला.
काय करतो? हा,
त्यांना मी सांगितलं मी आता गडावर चाललोय,
बरं.
अधिक बोलता येत नव्हतं. मी, राजेंद्रजी जगताप, दिलीप गोरे आम्ही सगळे होतो त्यावेळेस ट्रस्टीचे लोक. आणि त्यांनी खुणेनं सांगितलं की जे सुरू केले ते चालू ठेवा. आणि त्याच पद्धतीनं या भागातला लोकप्रतिनिधी या नात्यानं, या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं जे अतिशय अनमोल काम आध्यात्मिक क्षेत्रामध्ये बीड जिल्ह्यातल्या अन्य गडाबरोबर या नारायणगडाबरोबर मोठं चालू आहे, त्याला वैभवाप्रत घेऊन जायचं काम आणि त्यात खारीचा वाटा उचलायचं काम माझा निश्चित मी भविष्यात करेल, एवढंच आपल्याला सगळ्यांना साक्षी ठेवून या ठिकाणी सांगू इच्छितो.
दरवाजात आलेलो. हा, ते कोणाला तरी लावून तेवढं आतमध्ये घ्या. पुढे पुढे काय काय करायचं बघा.
मग अनेक गोष्टी आहेत, मी मागेही बोललो, आता काही वेळ बोलायची नाही, वेळ सांगायची नाही, पण या भागाचा सर्वांगीण विकास करता आणि भक्त भाविकाकरता या ठिकाणी चार क्षण सुखाचे व्यतीत करता यावेत, परमेश्वराच्या नामस्मरणात, परमेश्वर सानिध्यामध्ये आपल्याला या ठिकाणी येता यावं यासाठी जेवढ्या काही भौतिक सुविधा या शासनाच्या वतीनं लोकप्रतिनिधित्व करणं आवश्यक आहे ते सगळं करायचा आमचा मानस आहे. तो आराखडा तयार केलेला आहे, त्याप्रमाणे कामं सुरू आहेत, भविष्यात पण काम ते सुरू राहतील. आपल्यालाही मायबाप भाविकांना मी मनपूर्वक विनंती करल की हे काही हा जगन्नाथाचा रथ आहे, मी एकट्यानं रिटू म्हणलं तर एकटा जाणार नाही, तो तुम्ही माझ्यावर लोकप्रतिनिधी आता जिम्मेदारी टाकलेली आहे, त्यामुळं जेवढं काही करता येईल सरकारच्या वतीनं शासनाच्या वतीनं सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी आग्रही आणि तत्पर राहील. आज या गादीवर गुरु शिष्य परंपरेप्रमाणे शिवाजी महाराज हरिभक्त परायण यांना आपण मादळमोहीकर यांची आपण ट्रस्टींना आणि सर्वांना भक्त भाविकांना या ठिकाणी निवड केली. मी ट्रस्टीचे आणि सगळ्या भक्त भाविकाचे आभार मानतो की छोट्या मोठ्या कुठल्या ठिकाणी कुणाला गादीवर बसावं आणि कुणी नाही बसावं याकरता आपल्याला जे प्रसंग अनुभवायला भेटतात त्या सगळ्या प्रसंगाला फाटा देऊन आपण सगळ्यांनी मोठ्या मनानं एक मनानं या ठिकाणी निर्णय घेतला आणि ज्या शिवाजी महाराज मादळमोहीकरांनी या गडाची सेवा केली, मग सप्ताह असो एकादशी असो कुठल्याही निमित्तानं सातत्यानं त्यांचा वावर असायचा, भक्त भाविकामध्ये वावर असायचा आणि आज त्यांना पुनश्च या गडावर महंत म्हणून आपण स्थापित केलं सर्वांनी मिळून. मला वाटतं त्यांच्याकडनंही गडाची नगरनारायणाची अशीच अविरत सेवा भविष्यात होत राहील आणि जे अध्यात्माचं निशान, वैष्णव आणि वारकरी संप्रदायाचं निशान जे तेजान आणि डोलत फडफडत ठेवलं महादेव महाराजानं, आन बान आणि शान या गडाची तेवत ठेवली, त्याच पद्धतीनं किंबहुना त्यापेक्षा काकणभर सरस काम हरिभक्त परायण जे आता महंत गादीवर बसलेत मादळमोहीकर शिवाजी महाराज यांच्याकडनं होईल अशी अपेक्षा मी आपल्या सर्वांच्या वतीनं करतो. धन्यवाद.
या ठिकाणी परळ आमदार धनंजयरावजी मुंडे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे अखिल भारतीय वारकरी महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय मोतले महाराज या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे अजूनही या ठिकाणी महाराज आहेत. मी धनंजय मुंडे यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण दोन शब्द.
परमपूजनीय महादेव महाराज आपल्यातून निघून गेले. मी ईश्वर चरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. माझ्या वतीनं लोकनेते आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या वतीनं मी या ठिकाणी परमपूजनीय महाराजांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या मठाचे मठाधिपती आपल्यातून निघून गेलेले आहेत. या नारायणगडावर ज्या वेळेला रस्ता नव्हता, लाईटची व्यवस्था नव्हती, बरोबर, त्यावेळेला 1978 मध्ये या नारायणगडावर लाईट आणि रस्त्याचं काम मी केलेलं आहे. या नारायणगडासाठी माझी पूर्ण श्रद्धा आहे. दर महिन्याला या नारायणगडावर आमची वारी असते. मी पालकमंत्र्याला या ठिकाणी निवेदन सादर करतो की पालकमंत्र्यांनी हा गड माझा आहे समजून या गडाचा विकास करावा अशी पालकमंत्र्याला विनंती करतो. माझ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महाराजांना श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो.
धाकटी पंढरी म्हणून ज्या नगद नारायण या गादीचा राज्यभर आणि देशभर लौकिक आहे, गेली 8 पिढ्या या गादीच्या परंपरेच्या माध्यमातून ऋषीमुनीचे संत सज्जनाचे विचार, पांडुरंगाच्या भक्तीचा वसा आणि वारसा आणि साधू संतांच्या अंतकरणातून खळखळणारा भक्तिप्रेमाचा झरा सतत वाहत ठेवण्याचं काम या संत नगदनारायण महाराजांच्या गादीच्या माध्यमातून घडलेलं आहे. संत नगदनारायण महाराजांच्या गादीच्या माध्यमातून या संस्थांच्या अनुयायांनी या संस्थांच्या गादीवर श्रद्धा ठेवून ज्यांनी ज्यांनी भक्तीचा वसा घेतला त्यांनी मोठमोठ्या अशा प्रकारची धर्मपीठ स्थापन करून ही वारकऱ्याच्या विचाराची भगवी पताका सातत्याने फडकवण्याचं काम केलेलं आहे. त्या सर्वांची गुरुगादी म्हणून प्रसिद्ध असलेल्या संत नगदनारायण महाराजांच्या गादीवर आठवे पुरुष म्हणून पूज्य वंदनीय आपल्या सर्वांचं आदरस्थान महंत महादेव महाराज यांनी आपल्या जीवनातली संपूर्ण कारकीर्द आणि योगदान केल्यामुळे हा भक्तीचा वसा चालत आलेला आहे. आजच्या प्रसंगी सर्व मान्यवरांच्या, भक्त भाविकांच्या, संत महंतांच्या उपस्थितीमध्ये एक भावना व्यक्त करावी वाटते. महाराष्ट्रभर गादीवर बसणाऱ्या अनेक महंतापैकी प्रदीर्घकाळ महंत म्हणून गादीची सेवा करण्याचा महाराष्ट्रात पहिला योग जर पांडुरंगाने कोणाला दिला असेल तर हरिभक्तीपरायण संत महंत महादेव महाराजांना दिलेला आहे. एवढा प्रदीर्घ कालावधी गादीवर बसण्याची संधी राज्यात कुठल्याही मांडवर तुम्ही जाऊन बघा एवढी मिळालेली नाही. हा पांडुरंगाचाच खऱ्या अर्थानं आशीर्वाद घेऊन ते या ठिकाणी आलेले होते. अत्यंत संयमी स्वभाव गडाच्या गादीच्या माध्यमातून विकास करत असताना नेहमी सर्वांना विश्वासात घेऊन काम करण्याची त्यांची भूमिका, त्यांना मी शतशः आपल्या सर्वांच्या वतीने वंदन करतो. भक्त भाविकांनी त्यांच्या चरणावर नगद नारायण महाराजांच्या गादीच्या रूपाने गेली अनेक वर्ष ठेवलेल्या श्रद्धेच्या माध्यमातून घडलेल्या या भक्ती गंगेला वंदन करतो. आणि पालकमंत्री आणि जिल्ह्यातले सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. प्रत्येकाने आपापल्या परीने या गुरुगादीला शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. अशीच वाढती माया आपल्या सर्वांची राहावी आणि संत नगद नारायण महाराजांची गादी ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत वैभवाने, डोलाने, तोलामोलाने अशा प्रकारची राहील. या गादीच्या इतिहासाची पानं सोनेरी करण्याचं काम तुमच्या सर्वांच्या हाती आहे. नेहमी करता शासनाचा गल्ला, संतांचा सल्ला आणि आता वारकऱ्याचा हल्ला झाल्याशिवाय नारायणगडाच्या विकासाचा पल्ला आपल्याला गाठता येणार नाही. आणि खऱ्या अर्थाने हा भक्तीचा किल्ला सोनेरी पानाने झळाळणार नाही, यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी या ठिकाणी भावना ठेवून हे काम पुढे नेताना ठेवलं पाहिजे. दिलीपरावजी गोरे साहेब यांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो. साहेब, कोणाचं नाव घ्यावं अशातला भाग नाही, परंतु ज्यांचं काही योगदान आहे त्यांचा उल्लेख केला गेला पाहिजे. आपण अनेक मान्यवरांच्या माध्यमातून या गडाची सेवा करत आहात, अशीच सेवा तुम्ही करत राहा. तुम्ही आहात तरुण, या गडासाठी चांगलं काहीतरी सर्वांच्या माध्यमातून दाखवा. तरुण, माझ्या भाषणाची वेळ गेलेली आहे, तरुण विश्वस्त मंडळीला कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि हरिभक्तीपरायण महंत महाराजांच्या सानिध्यात मी ज्या ज्या वेळेला यायचो त्या त्यावेळेला maharaj हितगुज करायचे. मला या ठिकाणी सांगायचे, माझे चुलते वैकुंठवासी ज्ञानेश्वर बदले maharaj येरमाळकर maharaj ज्यावेळेला गादीवर बसले त्याला महाराजांच्या बरोबर नेहमी यायचे आणि अनेक प्रकारच्या हितगुजाच्या गोष्टी करायचे. आज याच्या प्रसंगी सर्वांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. पूज्य वंदनीय लक्ष्मण maharaj मेंगडे maharaj यांचा माझा रात्रीपासून संपर्क होता. हरिभक्तीपरायण पूज्य शिवाजी महाराजांची निवड अत्यंत योग्य, समर्पक आणि या नारायणगडाच्या गादीला वैभवाचा दिशा देणारी निवड आहे. कारण ज्यांनी गडावर राहून गडाचा टाळकरी म्हणून गेली अनेक वर्षे सेवा केली, त्यांचा नैतिक अधिकार होता. आपण सर्वांनी त्यांना बहाल केल्यामुळे अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या माध्यमातून, संतपीठाच्या माध्यमातून, सद्गुरू रामचंद्र बदले maharaj संस्थांच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे आभार मानतो. रात्रीच मेंगडे महाराजांनी तकीक महाराजांनी चर्चा केली, शिवाजी महाराजांच्या नावाची चर्चा चालू आहे.
योग्य नाव आहे, लवकरात लवकर शिक्कामोर्तब करून घ्यावा अशा प्रकारची त्यांना विनंती केली. या सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या वतीने रजा घेत असताना एकच भावना व्यक्त करतो, मायबापाहो, शासनाने आणि प्रशासनाने सहकार्य करण्याची भूमिका व्यक्त केलेली आहे. अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या माध्यमातून या नगद नारायणाच्या गादीवर बसलेल्या शिवाजी महाराजांना वारकऱ्याचा पाईक म्हणून जीवनभर सहकार्य करण्याची भूमिका व्यक्त करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. शिवाजी महाराज तुमचं नाव आहे शिवाजी, सगळे लोक तुमच्या नावाला आहे राजी. आता मात्र तुम्ही या गडाची हा आहे गड, याचा अशा प्रकारचा विकास तुम्ही करत राहा, एवढी भावना व्यक्त करून विश्वस्त मंडळाला, मान्यवराला आणि पत्रकारांना विनंती करतो, मीडियाला विनंती करतो, ही खऱ्या अर्थानं इतिहास प्रसिद्ध गादी आहे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातल्या भाविकाला कळलं पाहिजे, नगद नारायणाच्या गादीवर आठवे नववे अधिकारी म्हणून शिवाजी महाराजांची नियुक्ती झालेली आहे. या प्रसार माध्यमाच्या कार्याला वंदन करतो, धन्यवाद देतो आणि आपल्या त्या सर्वांच्या समोर हे समारोपाचं मला सगळ्यांनी सांगितलं, बोधले महाराज हे तुमच्या हातून आणखी काही लोक बोलणार आहेत, त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या समोर पुन्हा एकदा रजा घेतो.